मुंबईचे उमेदवार हे गुजरातचे उद्योगपती ठरवतील. शिंदे गटाच्या उमेदवारांबाबत संजय राऊत यांनी हा दावा केलाय. व्हिडिओकॉन कंपनीचे मालक राजकुमार धूत यांना अठरा वर्षांची खासदारकी का दिलेली? त्यांच्या खात्यातील रक्कम स्वीकारायला लाज वाटली नाही का, असा प्रश्न संजय राऊत यांनी विचारला. तर संजय शिरसाट यांनी राऊतांना सवाल केलाय. विकणाऱ्यांनी इतरांवर भाष्य करू नये, शिरसाटांनी टीका केली आहे.
दक्षिण मुंबईची जी जागा आहे, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि दक्षिण मुंबईची जी जागा आहे लोकसभेची, ती देखील भाजप स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करते.
बघा, मुंबईतल्या जागा ज्या आहेत शिंदे गटाच्या, या मुंबईतले भांडवलदार ठरवतील कोणी लढायच्या त्या. मुंबईतले भांडवलदार आणि उद्योगपती ठरवणार, गुजरातचे गुजरातचे उद्योगपती ठरवतील मुंबईत कोणी लढायचं आहे लोकसभा मिंदे गटाकडून, हे तुम्ही लिहून घ्या.
एखादा चांगला काय नेता किंवा कार्यकर्ता आल्यानंतर यांच्या पोटात उठलेला हा पोटशूळ आहे. त्यांनी हे सांगावं, राजकुमार धूत सारख्या व्हिडिओकॉनच्या कंपनीच्या मालकाला अठरा वर्षाची खासदारकी कशाच्या आधारावर दिली होती आणि त्याच्या अकाउंटमधून तुमच्या अकाउंटमध्ये लिगल जे पैसे आलेत ते आपण ऍक्सेप्ट करताना आपल्याला लाज नव्हती वाटली? लिगल पैसे पाठवलेले त्यांनी बँकेच्या मार्फत, तेव्हा त्यांना खासदारकी दिली होती. विकणाऱ्यांनी इतरांवर भाष्य करू नये.